नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं जी के मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून ऑलवर नक्की प्रेस करा, जेणेकरून यापुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओतील आपला पहिला प्रश्न आहे, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार सध्या कोण आहेत? Option A Ajit Pawar, option B Sanjeev Sanyal, option C Rajiv Gauba, option D Ajay Kumar Bhalla. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी संजीव सन्याल. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दोन, जनरल बिपिन रावत यांना खालीलपैकी कोणत्या कार्यक्षेत्रासाठी सन दोन हजार बावीसचा मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार दिला आहे? ऑप्शन ए सार्वजनिक क्षेत्र, ऑप्शन बी साहित्य आणि कला, ऑप्शन सी शिक्षण, ऑप्शन डी नागरी सेवा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी नागरी सेवा. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक तीन, अहमदाबाद येथील क्रिकेट स्टेडियमला नुकतेच कोणते नाव देण्यात आले आहे? Option A Sardar Vallabhbhai Patel, option B Amit Shah, option C Narendra Modi, option D Anandibai Patel. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी नरेंद्र मोदी. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार, राष्ट्रीय महिला आयोगाच्या सचिव कोण आहेत? Option A Barnali Shome, option B Rekha Sharma, option C Rupali Chakankar, option D Priyanka Kanungo. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बर्नाली शोम. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पाच, जागतिक जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन ए आठ मार्च, ऑप्शन बी बावीस मार्च, ऑप्शन सी चोवीस मार्च, ऑप्शन डी तेरा मार्च. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी बावीस मार्च. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सहा, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी कोणता रंग वापरतात? ऑप्शन ए निळा, ऑप्शन बी हिरवा, ऑप्शन सी तांबडा, ऑप्शन डी तपकिरी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी तपकिरी. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक सात, तीस्ता नदीचा उगम कोणत्या राज्यातून होतो? ऑप्शन ए पश्चिम बंगाल, option B Bihar, option C Sikkim, option D Assam. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए पश्चिम बंगाल. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक आठ, पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? Option A Sarojini Naidu, option B Sindri Pal, option C Sucheta Kripalani, option D Rajkumari Amrit Kaur. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी राजकुमारी अमृता कौर. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नऊ, ग्रामोफोनचा शोध कोणी लावला? Option A Edison, option B Marconi, option C Graham Bell, option D यापैकी नाही. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. चला तर मग मित्रांनो, पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दहा, दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता विकार संभवतो? ऑप्शन ए रातांधळेपणा, option B anaemia, option C गलगंड, option D वाढ खुंटणे. तर मित्रांनो, याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.